नेहमीच ते सांगतात की सोशल मीडिया फार इम्पॉर्टंट आहे, हे नितीन पवारही सांगतात. सोशल मीडियावर या सिरीजला तुफान प्रतिसाद मिळाला. म्हणजे खरं सांगायचं तर स्वप्न बघितलं नव्हतं इतक्या मोठ्या याचं. स्वप्न खरी होतात, पण हे स्वप्नच बघितलं नव्हतं, म्हणून हे सत्यात उतरतंय त्याचा खूप जास्त आनंद आहे. आणि आता दहावी जेव्हा शूट होणार होतं, अगेन कोणाला विश्वास बसणार नाही, तीन दिवस आधी मला पवारांचा फोन आला की आपली शाळा आपल्याला मिळत नाहीये, शाळा आपल्याला मिळत नाहीये, काय करायचं, ऑप्शन शोधावं लागेल. म्हणून दुसरी शाळा पाहिली. पण एक होतं की ही शाळा, हा शाळेचा ड्रेस कोड हे कॅरेक्टर आहे. ती शाळा जर कोणीही जाऊन बघेल ती आपल्याशी बोलते, त्यातले बाग आपल्याशी बोलतात, फळा बोलतो. शाळा नाही मिळणार मग काय करायचं? सगळे स्टॉप झालो. शूटच्या.